श्री गणेश विद्यालयामध्ये कर्मवीर जयंती साजरी. रयत शिक्षण संस्थेच्या श्री गणेश विद्यालय गणेशनगर शाखेमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 108वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. दिनांक 22 सप्टेंबर रोजी कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची सभाद्य भव्य मिरवणूक काढण्यात आली. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 या दिवशी रयत शिक्षण संस्थेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सन 1993-94 बॅचमधील विद्यार्थ्यांनी बांधून दिलेल्या सायकल स्टँडचे उद्घाटन आणि विद्यालयाला अर्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रावसाहेब नाथाजी म्हस्के पाटील विद्यालयाला 1993-94 बॅचने भव्य असे सायकल स्टँड बांधून दिल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी सन 2000 ते 2001 या बॅचच्या विद्यार्थ्यांनी स्वादिष्ट भोजन दिल्याबद्दल त्यांचेही कौतुक केले. यावेळी गणेशनगर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनिल काका गाढवे पाटील यांनी विद्यालयाला भविष्यातील कोणकोणत्या भौतिक सुविधा करणे गरजेचे आहे हे कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर किशोर गाढवे यांनी जीवनातील यशस्वी होण्यासाठी परिश्रम, जिद्द, चिकाटी यांचे महत्त्व सांगून या विद्यालयासाठी आम्ही सर्व माजी विद्यार्थी भविष्यामध्ये भरीव मदत करू असे आश्वासन दिले. श्री शिरीष नगरकर यांनी विद्यार्थ्यांना पुढील वर्षासाठी बक्षिसे जाहीर केली. सचिन वाघे साहेब यांनी आम्हाला या विद्यालयाला सायकल स्टँडच्या रूपाने मदत करून मातृशाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाली, याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीला धन्यवाद दिले. यावेळी दहावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. गरजू विद्यार्थ्यांना सोपान काका कासार यांच्या वतीने मोफत गणवेश वाटप.
माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यावं, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि त्यांनी मनोगत व्यक्त करत असताना विद्यार्थी दशेमध्ये आपण कसे होतो आणि आज प्रमुख पाहुणे म्हणून स्टेजवरती सन्मानित होत असताना आपल्या समोर भविष्य काळाच्या दृष्टीनं आपल्याला कसं घडायचं या दृष्टीनं मार्गदर्शन होण्याच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं अण्णांच्या जयंती सोहळ्याला या निमित्तानं एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचं वैभव असतं, वेगळ्या वेगळ्या प्रकारची दिशा आणि दीक्षा घेऊन आपल्याला जायचं असतं. कोले सरांनी, तोरणे सरांनी, त्याचप्रमाणे नगरकर सरांनी आणि विशेष करून डॉक्टर केशवराव गाढवेंनी आपलं जे मनोगत व्यक्त करत असताना आपल्याला जी खऱ्या अर्थानं शिदोरी दिली, खऱ्या अर्थानं मार्गदर्शन केलं आणि अण्णांचं कार्य, अण्णांनी केलेल्या कार्याच्या मुळं आम्ही कशी घडलो हे आपल्याला या निमित्तानं आपल्या समोर मांडलं.
खर तर रयत शिक्षण संस्था ही सर्वसामान्यांच्या मुलांना दिशा देणारी संस्था, सर्वसामान्यांच्या मुलांना भविष्यामध्ये उत्तम प्रकारचं ज्ञान देऊन भविष्यकाळ घडवण्याच्या दृष्टीनं आणि विशेष करून महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टीनं दिशा देणारी संस्था म्हणून हिच्याकडे पाहिलं जातं. आशिया खंडात या संस्थेचं नाव झालं ते केवळ केवळ कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आणि मातोश्रींच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या या संस्थेमुळे. आज आपण या संस्थेमध्ये शिक्षण घेत असताना आणि शिक्षण घेणाऱ्या शाखेमध्ये असलेल्या उणीवा खऱ्या अर्थानं आपल्याला सोडवायच्या असल्यामुळं आपण या ठिकाणी आपल्या समेत माजी विद्यार्थ्यांना आणि प्रमुख पाहुण्यांना बोलावून त्या समस्या मांडून सोडवत असतो. या विद्यालयाच्या खरं तर सर्वच स्कूल कमिटी मेंबरचे या निमित्तानं आभारही मानले पाहिजे. ज्याचा उल्लेख अनिल भैयानं केला. अनिल भैयाही या विद्यालयाचा विद्यार्थी आणि स्कूल कमिटीचा सदस्य असल्यामुळं त्यांनी आपल्या या समस्या मांडत असताना आणि विशेषतः वसावे सरांच्या त्यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख करत असताना ज्या ज्या समस्या आपल्या समोर मांडल्या किंवा याही पूर्वी ज्या ज्या मांडल्या गेल्या त्या त्या सोडवण्याच्या दृष्टीनं निश्चितच भरीव असे प्रयत्न झालेले आहेत. या विद्यालयाचं प्रांगण ज्याचं खऱ्या अर्थानं कंपाऊंड करून एक वेगळं वैभव उभं केलं, तर ते डॉक्टर किशोर गाढवे आणि त्यांच्या सौभाग्यवती पत्नी डॉक्टर गाढवेताई की ज्याही आपल्या या विद्यालयाच्या म्हणजे महात्मा गांधी विद्यालयाच्या त्या माजी विद्यार्थी यांनी भरीव असं सहकार्य केल्यामुळं आपल्याला इथं प्रांगण उभं करता आलं, या ठिकाणी कंपाऊंड उभं करता आलं आणि आता 93-94च्या बॅचने आपल्या या मुलांच्या सोयीसाठी एक उत्तम असं सायकल स्टँड शेड उभं करून दिलं. खरं तर त्यांचे या निमित्तानं आभारच मानले पाहिजे. आणि 21-22च्या बॅचनं आपल्याला आता गोड जेवणही देत आहे. खरं तर त्यांचे या आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी निश्चितच ऋण व्यक्त करतो.
तरीही शाळेतील मज्जा, मैत्री आणि शाळेतून मिळालेले ज्ञान आजही मनात जिवंत आहे. कितीही मोठं झालं तरीही आपली शाळा आणि शाळेतील आठवणी कायम सोबत राहतील.
आज आपण सर्व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त इथे जमलो आहोत. आजच्या या पवित्र दिवशी आम्ही या शाळेसाठी केलेल्या कार्याबद्दल बोलणार आहे, याचा मला विशेष आनंद आहे. अण्णांच्या कार्यातून मिळालेली प्रेरणा आजही आमच्या सोबत आहे. कर्मवीर अण्णांनी कमवा आणि शिका, अर्न अँड लर्न या क्रांतिकारी तत्वाची सुरुवात केली. त्यांच्या या काळात गरीब आणि बहुजन समाजाच्या मुलांसाठी शिक्षण घेणे हे एक स्वप्न होते. अण्णांनी फक्त शाळा कॉलेजेस उघडले नाहीत, तर मुलांच्या राहण्याची आणि शिक्षणाची सोय व्हावी म्हणून वसतिगृहे निर्माण केली. त्यांनी मुलांना शिकवले की श्रम आणि कष्ट हे कोणत्याही मोठ्या ध्येयापेक्षा कमी नाही. त्यांनी स्थापना केलेली रयत शिक्षण संस्था आज
आणि आज ठीक आहे, आज आपलं बालपण आहे, आपल्याला जास्त काही समजत नाही, आपल्याला भविष्यात आपल्याला कुठं जायचं, काय घ्यायचं, भविष्याचा वेधही आपल्याला समजत नाही. पण आपल्यावर जर आज चांगले संस्कार जर झाले आणि हे चांगले संस्कार आपल्याला जर कुणी देत असेल आई वडिलांच्या नंतर, तर ते आपले गुरुजन. त्यामुळे या गुरूंसाठी एक प्रेमाची भावना, एक आपुलकीची भावना ही नेहमीच आपल्या मनात असली पाहिजे. मग ती शाळेत असतानाही असो, शाळा सोडल्यानंतरही असो, मग ती विद्यार्थ्यांची भावना मग ते या गुरुजनांच्या विषयीच नाही तर एक शाळेच्या विषयी एक आपली ती आपुलकीची भावना असली पाहिजे. आपण विद्यार्थी आहोत, दहावी नंतर ग्रॅज्युएट नंतर उद्या कोण कुठं जाईल, उद्या विदेशातही कुणी शिक्षण घ्यायला जाशाल, कुणी परराष्ट्रात जाल, विदेशात जाल किंवा कुणी आणखी दिल्ली मुंबई या ठिकाणी शिक्षणाला जाणार. पण हे शिक्षण घेत असताना किंवा आपण नोकरी करत असताना आपण ज्या शाळेत शिकलो ती शाळा आज आपली कुठल्या अवस्थेत आहे, कोणत्या अवस्थेत आहे, यासाठी एकदा खरोखर या शाळेकडे पाहिलं पाहिजे. आणि या शाळेच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या शाळेला मदत करणे खूप गरजेचं असतं. आपण कितीही मदत करा, शाळेच्या ऋणातून आपण उतराई होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. पण एक त्याचा एक प्रयत्न म्हणून आपण काहीतरी या
होण्याचा बहुमान मिळवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते महद्भाग्य तुम्हाला लागलेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेत शिकायला मिळणं याला सद्भाग्य लागतं, महद्भाग्य लागतं. आणि हे महद्भाग्य विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. आणि तुम्ही रयत शिक्षण संस्थेच्या वटवृक्षाच्या फांद्या पारंब्यावर मोत्याचा चारा वेचणारे राजहंस झालेला आहात. आणि म्हणून राजहंसांनो, तुमच्यावर मी जाम काय आहे, खुश आहे असं मी म्हणेन. विद्यार्थी मित्रांनो, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांचं आभाळा एवढं कार्य मी पामरानं सांगावं, माझ्या वाणीत ते सामर्थ्य आहे का मम पामर आहे, काय थोरपण पायीची वाहनं पायी बरी. आकाशाच्या उंचीचं, गगनगामी उंचीचं कार्य अगदी 40 मिनिटात 45 मिनिटात सांगणं शक्य नाहीये, तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. तात्यासाहेब म्हणजे कोण रे? विष्णू वामन शिरवाडकर. तात्यासाहेब एका ठिकाणी म्हणतात की रत्नहाराचं तेजस्वी लावण्य कुणाला समजावून सांगावं लागत नाही.
तर नेत्रांच्या एका ओझरत्या झरझरत्या नेत्रकटाक्षात त्यातलं दैदिप्यमान तेज आपल्या नेत्रांना दिपवून जातं. किंबहुना ते म्हणतात, लहान मुलाचा आवीट पापा किती गोड असतो, किती स्वादिष्ट असतो, किती मधुर असतो, किती लागवी असतो, किती स्वादिष्ट रुचकर आवीट असतो, हे उलगडून दाखवण्याची गोष्ट नाही. तर ते म्हणतात, ओठांच्या एका ओझरत्या झरझरत्या स्पर्शानं त्यातलं माधुर्य आपल्या अधरांना
सेवा करतात. किती जण आई वडिलांना सकाळी उठल्यावर नमस्कार करतात? तर मला सांगा, तुम्ही हे जे शिक्षण घेता याचा उद्देश काय आहे? तुम्हाला मोठं व्हायचंय. कशासाठी मोठं व्हायचंय? तर त्याच्या मागे काहीतरी उद्देश ठेवा. की मी मोठा होईन आणि माझे आई वडील, घरातले जे वडीलधारे आहेत त्यांना अभिमान वाटेल असं काहीतरी माझ्या हातून घडेल. आणि एक चांगली सवय सुरू करा. आपल्या घरी किंवा कुठेही आपले वडीलधारे आपल्याला भेटले, नमस्कार करत जा. त्याच्याने तुमच्या अंगी नम्रता येईल. किती जणांना मान्य आहे? तिसरी गोष्ट आहे, आता हे शिक्षण तुम्ही जे घेताय, तर तुम्ही शिक्षण घेऊन डिग्री घेतली तरच तुम्ही मोठे होणार आहात का? नाही. शिक्षण घेऊन डिग्री घेणं हेच काही मोठं हे नाहीये. तसं असतं तर आज कर्मवीरांनी एवढ्या शाळा केल्या नसत्या. लता मंगेशकर अजिबात शिकलेले नाहीत. किती जणांना माहिती आहे? जगात नाव आहे की नाही? मी टाटा मोटर्स सारख्या कंपनीत काम केलंय आणि तुम्हाला सांगतो, परदेशामध्ये दोनच प्रकारच्या कलांना संधी आहे. एक, खूप त्यांच्याकडे वेगळं असं काहीतरी पाहिजे, नुसतं शिक्षण नाही, त्यांना शोध लावता आले पाहिजे किंवा हाताने स्किल त्यांना डेव्हलप करता आलं पाहिजे. माझ्याबरोबर काम केलेले कमीत कमी 50 लोक जे इलेक्ट्रिशियन होते, जे वेल्डर होते, जे फिटर होते, ते आज ऑस्ट्रेलियामध्ये आहेत आणि ते करोडो रुपये कमवतात. त्यामुळे मुलांनो, लक्षात ठेवा, तुमच्याकडे काहीतरी स्किल असलं पाहिजे. किती जणांना आपले आई वडील जे बिझनेस करतात त्यातलं स्किल वाटतं की कोणाचे वडील समजा किराणा दुकान असेल तर तिथे कसं काम करतात, कोणाचे वडील इलेक्ट्रिशियन असतील ते कसं काम
तसे आहात का नाही? फक्त आता काय झालेलं आहे की बालपण आहे ना, बालपण, आता बालपण राहिलेलं नाही, बालपण हरवत चाललेलं आहे. मुलं काय करीत आहे, बालपण करपून गेलेलं आहे, करपून. जेव्हा आम्ही हे जे मान्यवर बसलेले आहेत नाही का स्टेजवर तुमच्या समोर, सगळे पांढऱ्या कपड्यात पहा, माझं सुद्धा पांढरेच कपडे आज केली दिसतात ना, फक्त नगरकर साहेबांचे जॅकेट आहे. पांढरे कपडे कशाचे? पावित्र्याचं लक्षण आहे ते.
पांढरा रंग आकाशाचा आहे, पावित्र्याचा आहे. आणि हे लोक सगळे कसे आहेत? आपल्या दृष्टीने ते प्रेरणादायी आहे, प्रेरणा देणारे आहेत. एवढे भाषण ऐकले कशासाठी ऐकले आपण? काहीतरी घेण्यासाठी ऐकलेले. कर्मवीर भाऊराव पाटील जेव्हा लहान होते तेव्हा त्यांनी काय केलेलं आहे? बंडखोरी केलेली. तुमचं बालपण काय झालं? करपून गेलं. आणि हे करपलेलं बालपण आपल्याला पुन्हा आणायचंय. म्हणजे काय करायचंय? तुम्ही खेळलं पाहिजे. पहिल्यांदा काय केलं पाहिजे? तुम्ही आता खेळणं बंद केलेलं आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला काय सांगायचे? बाळा आता खेळू नको, आता काय कर, अभ्यास कर. आता आईवडील काय करतात? आईवडील काय करतात? रडू नको बाळा. आईवडील काय करतात? रडू नको. रील्स पाहता, रील्स.
मध्ये डॉक्टर कर्मवीर भाऊराव अण्णांच्या जयंतीनिमित्त आम्ही विद्यालयाच्या मागणीनुसार आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार एक सायकल स्टँडचं काम आमच्या 1993-94 ग्रुपच्या वतीने आज पूर्ण करून दिलेलं आहे आणि त्याचा आमचा संपूर्ण ग्रुपला खूप आनंद आहे. ग्रुपमधल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक विद्यार्थ्याने, मित्रमैत्रिणींनी आपापल्या परीने एकदम अनमोल सहकार्य करून, ते पैसे रुपये असो किंवा सहकार्य रुपये असो, पण सगळ्यांनी झटून आज ही वास्तू आम्ही तयार केली आहे.
आज सर्व विद्यार्थ्यांना वाढ व्यवस्थित होणार आहे. विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांनी पटापट वाढायचे, घाई करायची नाही.
आणि आमचे जे मित्र आहेत नाशिकचे, आमचे सचिनराव वाघे यांनी भरीव असा मोलाचा वाटा सुमारे 2 लाख रुपये एकट्याने देऊन आज ही वास्तू उभारण्यामध्ये एकदम म्हणजे मोलाचा आणि सिंहाचा वाटा त्यांनी उचललेला आहे.
एका रांगेत दोन पदार्थ होता कामा नये ही काळजी घ्यायची.
आणि मी आमच्या ग्रुपच्या वतीने शाळेचंही अभिनंदन करतो आणि आम्हाला ज्यांनी ज्यांनी या काळामध्ये सहकार्य केलं, आधी म्हणजे एकदम पूजापाठापासून ते अगदी फॅब्रिकेशनवाले असतील, कलरवाले असतील, मुरुमवाले असतील, ज्यांनी आम्हाला एकदम म्हणजे अनमोल सहकार्य केलं, असं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
हात उचला मुली, थोडा हात उचला पटापटा. इकडे पात्र नाही ते नेक्स्ट मध्ये मुलगी
सर्वांचे म्हणजे एकदम मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
शेख नरेश महाजन.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी किशोर चांगदेव गाढवे, श्री सचिन अण्णासाहेब वाघे, श्री शिरीष नगरकर, दादासाहेब सूर्यभान गाढवे, संदीप ज्ञानदेव गाढवे, अनिल काका सोपान गाढवे, माननीय श्री जयेंद्र विजयचंद कालेश, जावेदभाई पठाण, वाल्मिकराव गाढवे, नंदकिशोर नळे, नानासाहेब लोंढे, कौशलताई बागवान, कल्पनाताई लोंढे, मंगलाताई लहारे, सुनंदाताई शेळके, विनोदजी गाढवे, विलासभाऊ सातव, नितीन जेजूरकर, सतीशराव सोनवणे, राहुल गाढवे, माननीय क्षीरसागर संचालक नानासाहेब नळेसर, संचालक चोळके, विजय सदाफ, पुखराज शेठ पिपाडा, पत्रकार बंधू व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती वराडे मॅडम यांनी केले.
वर्षत सकळ मंगळी ईश्वर.
पसायदान घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सर्व विद्यार्थी व पालकांना स्वादिष्ट मिष्ठान्न भोजन देण्यात आले.